काचेच्या बरणीत भरलेला पिवळट चॉकलेटी मुरंबा पाहिला की पटकन तोंडात टाकावा असा वाटतो. आवळा हा मुळातच पौष्टिक आणि पाचक असतो. त्यात जेव्हा आपण त्याचा मुरंबा किंवा मोरावळा बनवतो तेव्हा त्याची पौष्टिकता खूप जास्त वाढते. रोज एक चमचा मोरावळा म्हणजे घरच्या घरी तयार केलेलं टॉनिकच. ह्यावर्षी ही एक रेसिपी ट्राय करा आणि छान आणि चवदार असा मोरावळा बनवा. इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेताना ते डाग नसलेले आवळे घ्यायचे आणि आवळे स्वच्छ धुवून एकदम कोरडे पुसून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. हे आवळे मी किसणीने किसून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आवळा हा किसून घेतलेला आहे. पाव किलो आवळ्यासाठी पाव किलो साखर घेतलेली आहे. सर्वप्रथम कढईमध्ये तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि 4 काळी मिरी घातलेले आहेत. हे एखाद मिनटं मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर मोरावळ्याला खूप छान येतो. आता मगाशी किसलेला आवळ्याचा किस घातलेला आहे आणि साखर घातलेली आहे. आवळ्याची चव थोडीशी तुरट असते, त्यामुळे त्याच्यामध्ये तेवढीच किंवा थोडीशी जास्त साखर टाकली तर आंबट गोड छान चव लागते. साखर घातल्यानंतर हे छान दोन्ही मिक्स करून घ्यायचं. मंद गॅसवरती साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण सतत हलवत राहायचं. 5 ते 7 मिनिटांनंतर आता बघू शकता साखर देखील विरघळलेली आहे. हा मोरावळा शिजण्यासाठी 30 ते 35 मिनिटं आरामात लागतात. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवत मधून मधून हलवत आता हा मोरावळा शिजवून घ्यायचा आहे. वरती झाकण ठेवून हा 5 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. जेवणाबरोबर जर तोंडी लावण्यासाठी मोरावळा असेल तर साधी चपाती, भाजी किंवा भात बनवला असेल तरी जेवणाला छान चव येते. आयुर्वेदामध्ये आंबट, गोड, तुरट चवीच्या या आवळ्याला पृथ्वीवरचं सर्वश्रेष्ठ फळ मानलं जातं. आता अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. कोणत्याही रूपात आवळा खाल्ला तरी तो आरोग्यदायी आहे, परंतु वर्षभर मिळत नसल्याने वेगवेगळ्या स्वरूपात तो साठवला जातो. आता 1 चमचा वेलचीची पूड घातलेली आहे. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जवळपास अर्धा तास झालेला आहे. मिश्रण देखील घट्टसर आता व्हायला स्टार्ट झालेली आहे. हा पाक जर मधासारखा असेल, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ देखील नाही, तर मुरंबा म्हणजेच मोरावळा तयार झाला असं समजायचं. तर गॅस बंद करून घेणार आहे. हा मुरंबा तयार व्हायला साधारणतः 30 ते 35 मिनिटं लागली. गार झाल्यावरती हा मोरावळा कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. 3-4 दिवसानंतर हा मोरावळा खाण्यायोग्य आंबट, गोड, तुरट चवीचा होतो. पाक आतपर्यंत मुरला जातो. हा तयार केलेला मोरावळा फ्रीजशिवाय वर्षभर सहज टिकतो.